म्हणजे जॉबमध्ये जेवढे पैसे भेटत नाहीत तेवढे मला शेतातून भेटत आहेत. इंदापूर मार्केटमध्ये बघा 450 रुपये रेट भेटला. मग आत्तापर्यंत माझा 4-4.5 टन माल गेलेला. अजून त्याच प्लॉटवरती जवळ 7-8 टन माल निघेल. एका एकराला जवळपास 2 ते 2.25 लाख रुपये खर्च आहे. त्या प्लॉटमध्ये मला जवळजवळ 10 ते 11 लाख रुपये राहतात निव्वळ नफा. झाड मोठं असेल तर फळ तुम्ही जास्त ठेवू शकता. आता हे जे माझं मोठं झाड आहे त्याच्यावरती साधारणतः 150 ते 175 फळ आहेत, म्हणजे ते झाड त्या फळाला पेलू शकते. पाचोळाचा फायदा म्हणजे माती गरम होत नाही, मुळी झाडाची मुळी चांगली वाढ राहते, चांगल्या मुळ्या जास्त म्हणजे जास्त प्रमाणात मुळीची वाढ राहते. मर रोगाला आपण खालून औषधं सोडतो, बुरशीनाशक असेल असे वेगवेगळे आपण औषधं सोडले खालून ड्रीपद्वारे. आणि खोडकिडीसाठी आपण महिन्यातून 2दा 3दा स्प्रे घेतो आहे.
सांगोला तालुका हा डाळिंबाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जातो. काही वर्षापूर्वी या तालुक्यात मोठ्या प्रमाणात अशा डाळिंबाच्या बागा होत्या आणि त्यानंतर येथे प्रचंड पाऊस झाला आणि त्यामध्ये या बागा नामशेष झाला आणि तिथे मर रोगाचा प्रादुर्भाव झाला, परंतु तेथील शेतकऱ्यांना त्या डाळिंब बागा वाचवता आल्या नाहीत. काहीशा प्रमाणात तेथील डाळिंब बागा सध्या शिल्लक आहेत, परंतु अशाही परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील यावली येथील एका तरुण शेतकऱ्याने डाळिंबात एक चांगला प्रयोग करत त्यातून चांगला भाव देखील त्यांना मिळालेला आहे आणि उत्कृष्ट अशी बाग देखील त्यांनी आणलेली आहे. आपल्यासोबत हा तरुण शेतकरी आहेत, काय सांगाल, जी डाळिंब बाग आहे ते कोणता वाहन आहे आणि कसं व्यवस्थापन केलं?
माझी जवळपास 5 एकराचा म्हणजे 5 एकर डाळिंब आहे आणि मोठी जी आहे ते 3 एकराचा प्लॉट आहे. 2 एकर जे आहे ते आता सध्याला लहान झाड आहेत. आणि हा जो भार आहे हा म्हणजे जानेवारीमध्ये धरलेला आहे.
किती एकरात आहे त्याची डाळिंब लागवडीपूर्वी काय मशागत केली होती जमिनीची?
डाळिंब धरताना आपण डाळिंबाची पहिल्यांदा छाटणी करून घेतली, नंतरनं आपण बेड वगैरे चाळून घेतले. बेड चाळून नंतरनं ठिबक सिंचन केलं आपण, त्याच्यावरती नंतर आपण पाचरूट टाकून घेतलं पाणी नियोजनासाठी.
आता पाचोराटाचा काय फायदा नेमका आहे?
पाचरोटाचा फायदा म्हणजे माती गरम होत नाही, मुळी झाडाची मुळी चांगली वाढ राहते, चांगल्या मुळ्या जास्त म्हणजे जास्त प्रमाणात मुळीची वाढ राहते.
आता डाळिंबाची वाढ होत असताना याच्यावर वेगवेगळे प्रकारचे रोग देखील येतात. तेल्या असेल किंवा पिन होल बोरर सारखा रोग याच्यावर पडतो. मग याचं कसं नियोजन केलं? मर रोग आहे.
मर रोगाला आपण खालून औषधं सोडतो, बुरशीनाशक असेल असे वेगवेगळे आपण औषधं सोडले खालून ड्रिपद्वारे. आणि खोडकिडीसाठी आपण महिन्यातून 2दा 3दा स्प्रे घेतो आहे बुडांसाठी.
आता डाळिंब लागवडीपूर्वी कोणाचं मार्गदर्शन घेतलं होतं का? कुठे भेटी वगैरे दिल्या होत्या का? आपण जर पाहिलं तर गेल्या 1-2 वर्षापूर्वी डाळिंब बागावर प्रचंड असं रोगाचं प्रमाण वाढलं होतं आणि त्यामध्ये बागा देखील संपल्या होत्या. तर या अशा अडचणीच्या काळात डाळिंब बाग असताना तर का वळला त्याकडे?
आता ही बाग जी आहे ती 5 वर्षाची बाग आहे. आता हा जो बार आहे तो माझा चौथा बार आहे. पहिल्यांदा 2 वर्षी मला ॲव्हरेज भेटलं नव्हतं. परत नंतरनं मी असंच एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर गेलो, पण त्याचा प्लॉट मला चांगला दिसला आणि मला आवडला तो प्लॉट. मग त्यांना मी विचारलं की तुमच्याकडं मार्गदर्शन करणारे कोण आहेत का? मग त्यांनी मला एका मार्गदर्शकांचं त्यांनी नाव वगैरे सांगितले, नंबर पण दिला. मग त्यांना मी म्हणजे तात्या गुंड यांना हे माझे मार्गदर्शक आहेत, त्यांनी मला मार्गदर्शन केलं बागेसाठी.
आता हे जे डाळिंब आहे ते कोणता वाण आहे आणि कुठल्या मार्केटला विकला आहे?
हा जुना भगवा आहे. हा जो माझ्या डाळिंबाचा प्लॉट आहे तो जुना भगव्याचा प्लॉट आहे. आणि मी सोलापूर मार्केट केलं, इंदापूर मार्केट करतो आहे, परत पंढरपूर, गुलबर्गा, हैदराबाद सगळे मार्केट केले. पण आतापर्यंत मला इंदापूर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे भाव भेटला मला.
तरी कसा भाव भेटला आणि मग एकंदरीत सगळा खर्च जाऊन आपल्याला किती राहतील?
मला इंदापूर मार्केटमध्ये बघा 450 रुपये रेट भेटला. मग आत्तापर्यंत माझा 4-4.5 टन माल गेलेला. अजून त्याच प्लॉटवरती जवळ 7-8 टन माल निघेल. मग त्या त्या प्लॉटमध्ये एकूण 12 ते 13 टन माल निघतो आहे. मग त्याला त्या एका एकराला जवळपास 2 ते 2.25 लाख रुपये खर्च आहे. त्या प्लॉटमध्ये मला जवळजवळ 10 ते 11 लाख रुपये राहतात निव्वळ नफा.
आता हे जे फळ आहे ते मिनिमम किती मोठं होतं आणि मॅक्झिमम त्याचं वजन किती राहतं?
ते आता शेवटी झाडाच्या हिशोबाने राहते. झाड मोठं असेल तर फळ तुम्ही जास्त ठेवू शकता. आता हे जे माझं मोठं झाड आहे त्याच्यावरती साधारणतः 150 ते 175 फळ आहेत. म्हणजे ते झाड त्या फळाला पेलू शकते. म्हणजे साईजसाठी साईज पण मोठी होते आणि शायनिंग वगैरे व्यवस्थित आहे.
आता उन्हाळ्यात कशी काळजी घेतली? याच्यावर नेट देखील दिसतंय, पाऊस सुरू आहे, तर या का बरं नेट आता ठेवले?
नेटचा फायदा म्हणजे उन्हाचा डाग पडत नाही, रोगराई कमी राहते, माल शायनिंग निघतो, साईजसुद्धा घेते.
आता आपण जर पाहिलं तर अनेक शेतकरी डाळिंबाला इंग्लिश पेपरची रद्दी लावताना दिसत आहेत, तर आपल्याकडे दिसत नाही, तर काय कारण आहे?
इंग्लिश पेपरमध्ये काय होतं आहे की तेलाचा प्रभाव कमी राहतो आहे, त्याच्यामुळे काहीजण इंग्लिश पेपर मारतात, काहीजण वरतून नेट टाकतात.
काय किती शिक्षण झालं आहे आपलं?
माझं 12वी ITI झालं आहे. आता मी सध्याला शेती करतो आहे आणि मला म्हणजे जॉबमध्ये जेवढे पैसे भेटत नाहीत तेवढे मला शेतातून भेटत आहेत.
काय तरुणांना का आव्हान कराल?
तरुणांना मी एवढंच सांगू इच्छित आहे की म्हणजे शिक्षणच महत्त्वाचं नाही आहे. कोणताही व्यवसाय असू द्या तुमचा, म्हणजे शेती व्यवसाय नाही दुसरा पण व्यवसाय असू द्या, शेती व्यवसाय असू द्या, तुम्ही लक्ष देऊन केलं की म्हणजे त्यात पण पैसा भरपूर आहे.
आपण जर पाहिलं तर या तरुणाने कंपनीत काम न करता स्वतःची शेती चांगल्या प्रकारे डेव्हलप करत या ठिकाणी डाळिंबाचं उत्कृष्ट व्यवस्थापन करून चांगल्या प्रकारचं उत्पादन घेतलेलं आहे आणि त्यातून त्यांना लाखो रुपयाचा फायदा देखील होणार आहे. राईट अँगलसाठी अशोक कांबळे, सोलापूर.